नमस्कार मित्रांनो, Investment Mahiti YouTube चॅनलवर तुमच्या सगळ्यांचे स्वागत आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अशा 10 कंपन्या बघणार आहोत ज्यामध्ये promoters, FIs आणि DIIs तिन्हीने पण आपली हिस्सेदारी Increase केली आहे. तर चला, व्हिडिओ स्टार्ट करूया. तर सगळ्यात पहिले बोलूया महाराष्ट्र सीमलेस लिमिटेडबद्दल. आणि मित्रांनो, अवेलेबल डेटानुसार या कंपनीमध्ये प्रमोटर्सची होल्डिंग आहे 68.85%, FISची होल्डिंग आहे 9.63%, DISची होल्डिंग आहे 3.97% आणि या कंपनीमध्ये पब्लिकची होल्डिंग आहे 17.54%. आणि मित्रांनो, या कंपनीमध्ये प्रमोटर्सने आपली होल्डिंग Increase केली आहे 68.06%ने 68.85%. FIsने आपली होल्डिंग 9.12%ने Increase केली आहे 9.63% आणि DIsने आपली होल्डिंग 3.85%ने Increase केली आहे 3.97%. चला, आता बोलूया कंट्रोल प्रिंट लिमिटेडबद्दल. आणि मित्रांनो, अवेलेबल डेटानुसार या कंपनीमध्ये प्रमोटर्सची होल्डिंग आहे 52.99%, FISची होल्डिंग आहे 3.47%, DISची होल्डिंग आहे 0.58% आणि या कंपनीमध्ये पब्लिकची होल्डिंग आहे 42.96% आणि या कंपनीमध्ये promoters, FIs आणि DIs तिन्हीने पण आपली होल्डिंग Increase केली आहे. प्रमोटर्सने आपली होल्डिंग 52.70%ने 52.99% केली आहे. तसेच FIsने आपली होल्डिंग 3.45%ने 3.47% केली आहे. तसेच DIsने आपली होल्डिंग 0.45%ने 0.58% केली आहे. चला, आता बोलूया पौषक लिमिटेडबद्दल. आणि मित्रांनो, अवेलेबल डेटानुसार या कंपनीमध्ये प्रमोटर्सची होल्डिंग आहे 67.14%, FISची होल्डिंग आहे 0.01%, DISची होल्डिंग आहे 0.53% आणि पब्लिकची होल्डिंग आहे 32.33% आणि या कंपनीमध्ये promoters, FIs आणि DIs तिन्हीने पण आपली हिस्सेदारी Increase केली आहे. प्रमोटर्सने आपली हिस्सेदारी 66.97%ने 67.14% केली आहे. तसेच FIsने आपली होल्डिंग 0%ने 0.01% केली आहे. तसेच DIsने आपली होल्डिंग 0.39%ने 0.53% केली आहे. चला, आता बोलूया आशापुरा माइनकेम लिमिटेडबद्दल. आणि मित्रांनो, अवेलेबल डेटानुसार या कंपनीमध्ये प्रमोटर्सची होल्डिंग आहे 47.76%, FISची होल्डिंग आहे 16.56%, DISची होल्डिंग आहे 0.38% आणि पब्लिकची होल्डिंग आहे 35.33%. आणि या कंपनीमध्ये सुद्धा promoters, FIs आणि DIsने आपली हिस्सेदारी Increase केली आहे. प्रमोटर्सने 47.70%ने 47.76% केली आहे. तसेच FIsने आपली होल्डिंग 16%ने 16.56% केली आहे आणि DIsने आपली होल्डिंग 0.14%ने 0.38% केली आहे. चला आता बोलूया हिमाद्री स्पेशालिटी केमिकल लिमिटेडबद्दल. आणि मित्रांनो, अवेलेबल डेटानुसार या कंपनीमध्ये प्रमोटर्सची होल्डिंग आहे 51.61%, FISची होल्डिंग आहे 5.38%, DISची होल्डिंग आहे 4.62% आणि पब्लिकची होल्डिंग आहे 38.38%. आणि मित्रांनो, या कंपनीमध्ये सुद्धा promoters, FIs आणि DIs तिन्हीने पण आपली हिस्सेदारी Increase केली आहे. प्रमोटर्सने 51.56%ने 51.61% केली आहे. FIsने आपली हिस्सेदारी 5.15%ने 5.38% केली आहे आणि DIsने आपली होल्डिंग 4.24%ने Increase करून केली आहे 4.62%. चला आता बोलूया ग्लोबस स्पिरिट्स लिमिटेडबद्दल. आणि मित्रांनो, अवेलेबल डेटानुसार या कंपनीमध्ये प्रमोटर्सची होल्डिंग आहे 50.90%, FISची होल्डिंग आहे 6.35%, DISची होल्डिंग आहे 5.75% आणि पब्लिकची होल्डिंग आहे 37%. आणि मित्रांनो, या कंपनीमध्ये सुद्धा promoters, FIs आणि DIsने आपली हिस्सेदारी Increase केली आहे. प्रमोटर्सने आपली हिस्सेदारी 50.86%ने 50.90% केली आहे. FIsने आपली हिस्सेदारी 6%ने 6.35% केली आहे आणि DIsने आपली हिस्सेदारी 5.31%ने 5.75% केली आहे. चला आता बोलूया कॅमलिन फाईन सायन्सेस लिमिटेडबद्दल. आणि मित्रांनो, अवेलेबल डेटानुसार या कंपनीमध्ये प्रमोटर्सची होल्डिंग आहे 49.09%, FISची होल्डिंग आहे 1.47%, DISची होल्डिंग आहे 3.83% आणि पब्लिकची होल्डिंग आहे 45.61%. आणि या कंपनीमध्ये सुद्धा promoters, FIs आणि DIs तिन्हीने पण आपली हिस्सेदारी Increase केली आहे. प्रमोटर्सने 48.03%ने 49.09% केली आहे. तसेच FIsने आपली हिस्सेदारी 0.76%ने 1.47% केली आहे आणि DIsने आपली हिस्सेदारी 3.38%ने 3.83% केली आहे.
चला आता बोलूया BL Kashyap and sons लिमिटेडबद्दल. आणि मित्रांनो, अवेलेबल डेटानुसार या कंपनीमध्ये प्रमोटर्सची होल्डिंग आहे 61.67%, FISची होल्डिंग आहे 0.72%, DISची होल्डिंग आहे 0.92% आणि पब्लिकची होल्डिंग आहे 36.68%. आणि या कंपनीमध्ये सुद्धा promoters, FIs आणि DISने आपली हिस्सेदारी Increase केली आहे. प्रमोटर्सने आपली हिस्सेदारी 61.65%ने 61.67% केली आहे. FISने आपली हिस्सेदारी 0.59%ने 0.72% केली आहे आणि DISने आपली हिस्सेदारी 0.35%ने 0.92% केली आहे. चला आता बोलूया थंगामालाई ज्वेलरी लिमिटेडबद्दल. आणि मित्रांनो, अवेलेबल डेटानुसार या कंपनीमध्ये प्रमोटर्सची होल्डिंग आहे 61.49%, FISची होल्डिंग आहे 4.41%, DISची होल्डिंग आहे 14.80% आणि पब्लिकची होल्डिंग आहे 19.29%. आणि या कंपनीमध्ये सुद्धा promoters, FIs आणि DIs तिन्हीने पण आपली हिस्सेदारी Increase केली आहे. प्रमोटर्सने 61.28%ने 61.49% केली आहे. FIsने आपली हिस्सेदारी 4.05%ने 4.41% केली आहे आणि DISने सुद्धा आपली हिस्सेदारी Increase केली आहे 13.56%ने 14.80%. चला आता बोलूया ट्रायडंट लिमिटेडबद्दल. आणि मित्रांनो, अवेलेबल डेटानुसार या कंपनीमध्ये प्रमोटर्सची होल्डिंग आहे 73.68%, FISची होल्डिंग आहे 3.02%, DISची होल्डिंग आहे 0.10% आणि या कंपनीमध्ये पब्लिकची होल्डिंग आहे 22.89%. आणि या कंपनीमध्ये सुद्धा promoters, FIs आणि DIs तिन्हीने पण आपली हिस्सेदारी Increase केली आहे. प्रमोटर्सने आपली हिस्सेदारी 73.19%ने 73.68% केली आहे. FIsने आपली हिस्सेदारी 2.83%ने 3.02% केली आहे आणि DISने सुद्धा आपली हिस्सेदारी 0.09%ने 0.10% केली आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण 10 अशा कंपन्या बघितल्या ज्यामध्ये promoters, FIs आणि DIs तिन्हीने पण आपली हिस्सेदारी Increase केली आहे. तर मित्रांनो, मला अपेक्षा आहे हा व्हिडिओ तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल. तर मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो, हा व्हिडिओ फक्त आणि फक्त एज्युकेशन पर्पजसाठी बनवलेला आहे. माझ्याकडून काहीही रेकमेंडेशन नाही की तुम्ही या स्टॉक्सना बाय करा, सेल करा किंवा होल्ड करा. तर चला, भेटूया उद्या संध्याकाळी 6 वाजता. तोपर्यंत टाटा, बाय बाय.